असतात तेव्हा अडाणी साहेबांना बरोबर फोन जातो की इधर इधर अपना प्रायव्हेट फ्लाईट आप भेजिए हमारे लिए. मग धारावीच्या पुनर्वसनाची चिंता आहे त्या मातोश्रीच्या पुनर्वसनाची चिंता आहे? खोके तिथून काय मिळतात का? त्यानंतर खोके मोजले गेले आहेत का? मग ह्याची पण माहिती आम्हाला महाराष्ट्राला द्यायला पाहिजे. तर मग पीएम केअरची चौकशी का केली नाही? लावली पाहिजे होती ना चौकशी, विचारलं पाहिजे होतं कोणी कुठे किती किती दिलेलं आहे. तेव्हा थोबाड उघडलं नाही, तेव्हा काय बोललात नाही, आणि आता उगाच उठ सूट सगळीकडे टीका करायची. जेव्हा प्रायव्हेट फ्लाईट पाहिजे असतात, प्रायव्हेट विमानं पाहिजे असतात, तेव्हा अडाणी साहेबांना बरोबर फोन जातो की इधर इधर अपना प्रायव्हेट फ्लाईट आप भेजिए हमारे लिए. मग धारावी पुनर्वसनाच्या साठी विरोध कशाला? मग धारावीच्या पुनर्वसनाची चिंता आहे त्या मातोश्रीच्या पुनर्वसनाची चिंता आहे? खोके तिथून काय मिळतात का? यासाठी धारावीचा एकदा मुद्दा बाहेर काढलेला आहे का? कारण का उद्धव ठाकरेचा इतिहासच आहे, जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंनी कुठल्याही मोठी मोठ्या उद्योजकाच्या विरोधात, मग तो रिलायन्स असेल, आता अडाणी असतील, तर कोणी जीविके असेल, जिथे जिथे उद्धव ठाकरेचा आंदोलन झालंय त्यानंतर खोके मोजले गेले आहेत का? मग ह्याची पण माहिती आम्हाला महाराष्ट्राला द्यायला पाहिजे. म्हणून उगाच थोबाड उघडून स्वतः जेव्हा एकोणीसच्या अगोदर स्वतःच्याच घोष स्वतःचीच घोषणा होती लोकसभेच्या अगोदर, पहिले मंदिर फिर सरकार, आणि हाच उद्धव ठाकरे जाऊन अयोध्याच्या इकडे जाऊन उभा राहिलेला आपल्या कार्यकर्त्यांबरोबर भगवा घालून. आणि आता राजकीय लव जिहाद झाला असल्यामुळे आता तुम्हाला मंदिरावर पण अलर्जी आहे आणि राम मंदिराच्या उद्घाटनाची पण अलर्जी आहे. तुझी हिंमत असेल तर राम मंदिर उघडल्यानंतर यावेळी आता जाऊन दाखव अयोध्यामध्ये काय अवस्था तुझ्या आणि तुझ्या मालकाची तिथे होते, हे आमचा हिंदू समाज एकदाच तुम्हाला लोकांना दाखवून दे. काल मुंबईमध्ये पॅलेस्टीनच्या समर्थनासाठी, हमासच्या समर्थनासाठी अब्बू आझमी आणि मुस्लिम बोर्ड हे लोकांकडून एक मोर्चा काढण्यात गेला समर्थनासाठी.
आता समाजवादी पक्ष असो, ते हे जे काही मुस्लिम बोर्डचे लोक आहेत, जे काही महिन्या अगोदर तुम्हाला आठवत असेल ते ह्याच उद्धव ठाकरेला सेनाभवनमध्ये जाऊन भेटून आलेले, ते मुंबईमध्ये पॅलेस्टाईन असेल, हमासच्या समर्थनात म्हणजे आतंकवाद्यांच्या समर्थनात अगर रॅल्या काढत असतील तर उद्धव ठाकरेची ह्याबद्दलची भूमिका काय? त्याला पण ह्या भूमिकेचे, तेही ह्या भूमिकेचे समर्थन करतात का? आणि ह्या नालायक अब्बू आझमी सारख्या लोकप्रतिनिधींना आपण मुंबई महाराष्ट्रामध्ये फिरून द्यायचं का? लवकरात लवकर त्याची अटक व्हावी, त्याला अटक व्हावी आणि अशा देशद्रोहींवर देशद्रोहीचे खटले चालले पाहिजेत अशी मी या निमित्ताने मागणी करतो. बोला, आपले काय प्रश्न?
नितेश, इसको हिंदी में बता दीजिए प्लीज आप अबू आज़मी.